जॉईन विद्यार्थी मित्रांनो, राज्यात 2023 साली तलाठी पदांसाठी मेगा भरती करण्यात आली. 4793 पदांची जाहिरात काढण्यात आली होती. त्यातील 4212 उमेदवारांनी राज्यभरात नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहे. त्यापैकी 3850 उमेदवारांनी पदभारही स्वीकारला आहे. त्यामुळे जाहिरातीपैकी 942 ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या जागा रिक्तच राहिल्या, तर त्या व्यतिरिक्तही 757 पदे आता रिक्त आहेत. अशी सर्व मिळून 1700 पदे रिक्त आहेत. लवकरच राज्य शासनाच्या वतीने आता प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या लेखी उत्तरात आ दाते यांना कळवले आहे. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच 1700 पदाची जाहिरात ही तलाठीसाठी निघणार आहे. जे विद्यार्थी तलाठीसाठी तयारी करत आहे त्यांनी तयारी कंटिन्यू असू द्या, कारण की लवकरच जाहिरात तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ती पण 1700 जागेसाठी. धन्यवाद.